काय हो, तुम्ही कोण इकडं?
काय करणार, माझी बायको बाहेर गेलेली आहे.
वा वा वा, मस्त कारण सापडलं तुम्हाला. तर विषय असा झालाय, गरमी तर खूप व्हायला लागली आणि हे बघ ड्युटीवर आहे. आता जवळपास किती वाजले तुम्हाला दाखवतो टाईम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झाले, म्हणजे जवळपास 4 ते 5 दिवस झाले, बरेच नाही म्हणताय ना, तर आपला व्हिडिओ काही येत नाही आणि कंटिन्यू टाकण्याचं कारण असं ते मिस का होतं आहे, तर फॅमिली नाही आहे सोबत आणि एकटा तरी काय व्हिडिओ टाकणार, यावरती हे असं होतं आहे बघा. तर सध्या तर काय माहिती आहे का, पुण्यामध्ये म्हणतात ना पुणे तिथे काय उणे, तर आता तुम्हाला सांगतो इथं पुणे तिथे काय उणे. विषय असा झाला, सगळ्यांच्या फॅमिली, ओमदादाची फॅमिली आहे, सुदर्शन दादाची आहे, रविदादाची आहे, परत निरंजनची आहे, सगळ्यांच्या फॅमिली आहे, पण माझी फॅमिली नाही आहे. त्यामुळे प्रॉब्लेम असा येतोय मला इथं की सध्या तर मी रवी भाईच्या रूमवरतीच असतोय आणि कधी रवी भाईच्या इकडं कधी ओमदादाच्या इकडं असं काही माझं चालू आहे. आणि प्रॉब्लेम इथं असा येतोय की आम्हाला बनवायचं आहे स्टुडिओ, त्यासाठी आपल्याला एक रूम पाहिजे स्पेशल आणि ती बॅचलर म्हणूनच रूम होईल ना, कारण की मी एकटा राहणार त्या रूमवर म्हटलं बॅचलर होईल. तर विषय असा झाला की इथं कुठेही रूम भेटत नाही आहे सध्या. आम्ही कात्रज खोपडेनगर आहे ना, त्या खोपडेनगरमध्ये राहतोय. तर विषय असा होतो इकडं, तर डोकं चालत नाही आहे, कारण की जवळपास 4 ते 5 दिवस झाले रूम बघतोय. तर आज पण दिवस पूर्ण त्याच्यामध्येच गेला बघण्यामध्ये. आणि एक जणाला विचारलंय तर तो बोलतोय आता उद्याच्याला फिक्स काय आहे ते सांगतोय. विषय असा झालेला आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. तर पुणे तिथे काय उणे तर उणे हे मग आता <laughs> काय हो मग. तर हे बघा सध्या तर स्टुडिओचं सामान आमचं सगळं काही इथं असं विखरलेल्या परिस्थितीमध्ये आहे. स्टुडिओ बनवायचं आहे तर सध्या तर आम्ही काम इथे चालू केलेलं आहे. हे ग्रीन स्क्रीनसाठी पडदा बनवला आहे आणि लागला जाता स्टुडिओ जे आहे ते बनवायचं आहे आपल्याला. तर ते बनवण्यासाठी पण असं होतं आहे की या रूममध्ये पण आपल्याला काही परवानगी नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला स्टुडिओ काही बनवता येत नाही आहे. साधारण आपण फक्त रिंग लाईट कॅमेरा वगैरे हे करून आता कॅमेरा व्हिडिओ चालू करतोय. आणि सगळेचे सगळे आज इकडंच आहे आम्ही चौघजण पण. काय हो, तुम्ही कोण इकडं?
काय करणार, माझी बायको बाहेर गेलेली आहे.
वा वा वा, मस्त कारण सापडलं तुम्हाला. झाला का नाही तुमचा?
सुदर्शन
वाव.
इकडे.
तर हे बघा इथं कुकर वगैरे लावलं मस्त. आम्ही आता भात करतोय सगळ्यांना जेवणासाठी. तर विषय असा झालाय, आता बघतोय उद्या काय होतं आणि काय नाही. तर रूमसाठी बोललोय.
काय रे भाऊ, झालं तुझं व्हॉइसवर? नाही, मै नाही गिरता, पण तुम्ही आज सगळेचे सगळे इकडे घात काय <laughs> घरून काढून दिलं वाटतं तुम्हाला सगळ्यांना.
येस, आज म्हणलं सोन्यासोबत जेवण करायचं.
चांगलंय चांगलंय. आपलं काय आता रूम भेटती का नाही भेटती, सगळ्याचं झालं, आता माझं बाकी.
रूम तर झालेलं आहे तुझं, पण तो जो माणूस आहे ना तो म्हणे सकाळी या. आम्ही गेलो होतो.
तेच ना, काय होतं काय माहिती, तो पण आता विचारपूस करेल आणि मग सांगेल. झालं पाहिजे म्हणजे आपलं टेन्शन नाही, स्टुडिओ वगैरे सगळं व्यवस्थित होऊन जाईल आपलं, नाही का? व्हिडिओचं काम होईल.
ठीक आहे, तयारी आहेच ना मग.
इथं तयारी बघा एकदम साधारण केलेली आहे पडदा मारून, कारण की इथं काही असं स्टुडिओ पण बनवता येत नाही आहे, कारण की विषय असा आहे इथं परवानगीच नाही, आपण बोललेलोच नाही मालकाला, परवानगी घेतलेलीच नाही, त्यामुळे इथं काही बनवता येणार नाही. आणि मालकाने फॅमिली म्हणून दिलेलं रूम आहे. तर सध्या तरी आम्ही व्हिडिओ वगैरे इथं शूट करतोय. तर विषय असा झाला आहे, गरमी तर खूप व्हायला लागली आणि हे बघ ड्युटीवर आहे आता. जवळपास किती वाजले तुम्हाला दाखवतो टाईम, 12:15. अजूनही कुठलं काम आलेलं नाही आहे. काम येतंय की नाही काय माहीत नाही. आज फक्त बसायचे पैसे. नाश्ता वगैरे झालेला आहे घरी, जेवण वगैरे करून डायरेक्ट बाहेर पडलोय. आणि इथं जे आहे आपलं कोकम बसलेलं आहे. तर काम बघू आता केव्हा येतं काय नाही. आपली गाडी वगैरे सगळं काय आपण इकडे घेऊन आलेलो आहे. इकडे गाडी उभं ठेवलेली आहे. तर चहा वगैरे घेतला आपण आणि बघा इथं बसले. काय रे, हे काम आहे की नाही आज? नाही आलाय का आपल्याला काही नाही अजून. ओ राम भाऊ, झालं का तुमचं? सुट्टी आहे का? झालं तुमचं खाऊन पिऊन मोकळे झाले तुम्ही. चाललाय? हा चालतंय. मला नाही आलाय अजून, दुपारून कॉल करतोय माझा तो कस्टमर. हा चाल. तर आता बघा सगळेजण इथं बसलो येऊन आणि अजून मग काही काम नाही, जेवण वगैरे सगळं झालंय. आणि मला या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे, सध्या तर रूमची माझी खूप परेशानी चालू आहे. आणि सिंगल रूम का पाहिजे माहिती आहे का, 1 BHK किंवा 1 RK? तर आम्हाला स्टुडिओ करायचा आहे तिथं आणि त्या स्टुडिओला फक्त मीच राहणार आहे. बाकीचे जे आहेत हे तिघं चौघं जण आहेत ते फक्त डेला येतील. तर कुणी जर असेल कात्रजमध्ये आणि तिथं आसपास कुठं रूम असेल तर मला त्यांनी नंबर वगैरे कमेंटमध्ये टाका, ज्यांची रूम आहे त्यांनी. बाकी रूम वगैरे बघून घेऊ आपण जर असेल रूम तर.
ऐ रे बघा, ऐ काय रे?
काय नाही भाऊ, बसले आता, काम धंदे नाही सध्या बसले.
नाही मला ते नाही, रूमचं काय? तू म्हणे रूम बघतोय, शेजारची तुमच्या बघितली, काय झालं मग आता?
आहे तर रूम, पण ते बॅचलर नाही म्हणते ना, तू लग्न कर ना.
बापरे वा, बरं सांगा आता तुम्ही ज्याला काय येत आता.
तू लग्न कर, लगेच रूम भेटून जाईल तुला.
वा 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 वा, म्हणजे आता पुण्यामध्ये रूम बघायची म्हणल्यावर मला लग्न करावं लागेल नाही का?
सुरुवात पहिल्यापासून आहे तुझी.
हो, म्हणजे अजून मला सेटल व्हायचं राहिलंय आणि तू सेटल व्हायच्या आधीच माझं लग्न लावून दे.
सेटल आम्ही कुठे सेटल आहे? आम्ही बी यार भाड्यानेच राहतो ना आम्ही बी.
अरे तुमचा जरा वेगळा होता प्रश्न, माझा वेगळा आहे ना. हा मग
बरोबर, तुलाच जमतो. बघू आपण रूम साठी हाय एक.
मग
जाऊ आपण तिथे, हाय एक बघू ना.
ते काल बघितले, त्यांनी काही सांगितलं नाही अजून.
आपण गेलोच कुठं नंतर.
बोलले ना रवी भाई, ते सांगतोच म्हणताय फक्त ते.
आज जाऊन मग गेल्यावर.
हा तर बघा हे काम असे आता बोर झालोय बसून बसून, एवढी गरमाट होईल ते जेवण गिवणं करून आबाज बसलोय, काम नाही काही नाही. तिकडे आपल्या बॅगी वगैरे ठेवलेलं वायर ते. तर विषय असा आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा तेवढाच. बाकीचे व्हिडिओ जे आहे तुम्हाला थोडे लेट लेट भेटतील, कारण की विषय असा होतोय की व्हिडिओ नेमकं बनवायचं तरी काय आणि बाकीचं बाहेरचं कसं आहे, ही गरमी वगैरे कुठं घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ लोक इकडं कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ काढायला की असं लोक बघतात की नेमकं काय करायला लागलं काय नाही, त्या तोंडाकडे बघतात व्हिडिओ काढायला की, त्याच्यामुळे बाहेर पण व्हिडिओ बनवू वाटत नाही. आणि बाकी मी तर मजेत आहे, तुम्ही कशा आहात हे पण कळवा. आणि भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.